नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि अद्वैत रूममध्ये येतात आणि झोपण्याची तयारी करत कला ही दरवाजा लावायला येते, तर तिला सरोजच्या बोलण्याची आठवण होते की तू माझ्या मुलाला गुंडाळले असेल, परंतु तू तर माझ्या आसपास सुद्धा फिरायचे की नाही. अडगळीच्या खोलीपासून तर अद्वैतच्या रूमपर्यंत जाण्याचा प्रवास मी सर्व काही बघितला, कारण तुझ्यासारखी माणसं ही विश्वास ठेवण्याच्याच लायकीची नसतात. हे सर्व बोलणे आठवल्यानंतर कला ही दरवाजा लावत नाही आणि तसेच मागे येते. ते पाहून तर अद्वैतला हसायला येते. तर कला विचारते की काय झाले हसण्यासाठी. अद्वैत उठतो आणि कलाजवळ येतो. तर अद्वैत म्हणतो की आजपासून तुला एक नवीन नाव माझ्याकडून, ते गिफ्ट असेल. कला विचारते की म्हणजे काय, तर त्यावर अद्वैत म्हणतो की अगं नाव काय तू फक्त एकटीच ठेवू शकते, मला ठेवता येत नाही असे तुला वाटते का? तर आजपासून तुझे नाव नाटकी. तर कला म्हणते की हो चालेल, घर तुझे आहे त्यामुळे वाटेल तसे तू बोलू शकतो, मी बोलणारी तुला कोण आणि अचानक असे तुला माझे बारसे करण्यासाठी कसे मनात आले ते तरी कळून दे, अशी काय नाटकं मी केली ते विचारते. तर अद्वैत तिला म्हणतो अगं आत्ताचेच बघ की आत्ता तू दार लावण्यासाठी गेली होती, मग का लावलं नाही? तर कला म्हणते की एकतर पहिली गोष्ट म्हणजे ती नाटकं नव्हती आणि दुसरी गोष्ट म्हणजे उगाचच लोकांचे मला गैरसमज नको की कसा गरीब बिचारा अद्वैत माझ्या तावडीत सापडला. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की पहिली गोष्ट म्हणजे मी गरीब नाही आणि त्यावरून दुसरी गोष्ट म्हणजे बिचारा तर अजिबात नाही. त्यावर कला म्हणते की अरे चांदेकर, यावर तर आपले एकमत झाले, पण का तू येथे नसताना काही लोकांना तर तू गरीब आणि बिचाराच वाटतो. गरीब बिचारा नायक आणि मी लबाड कारस्थानी करणारी खलनायिका. तुला फक्त हे माझे नाटक वाटते, परंतु खरंच येथे काही लोकांचा गैरसमज होतो, त्यांना असे वाटते की येथे चित्रपट सुरू आहे आणि तू नायक, मी खलनायिका. त्यावरती लगेच अद्वैत म्हणतो की मला माहिती नाही, परंतु मी नायक नक्की असणार. त्यावर लगेच कला म्हणते की आला मोठा आणि मी तू नायक असलेल असे नाही म्हणले, लोकांना तसे वाटते, मी तुला मुरळ घालते, तुला मी फसवते असे त्यांना वाटते. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय तू मला फसवशील, इतका भोळा तर नाही मी. ते ऐकून तर कलाला हसायला येते. तर अद्वैत तिला विचारतो की हसायला काय झाले, काही शंका आहे का? तर कला लगेच म्हणते की अरे मला शंका किंवा कुशंका असेल तुला काय फरक पडतो. त्यावर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, आणखीन नाटक आता नको, रूम बंद करायला गेली होती मग बंद कर, मला AC लावायचा, AC लावल्याशिवाय मला झोप येत नाही. कला म्हणते की ठीक आहे मग तू दरवाजा लावून घे, येथे मी सरळ वागते, साधे वागते आणि त्या वागण्याचा गैरसमज होतो, सगळ्यांच्या प्रश्नाला मला सामोरे जावे लागते आणि खरंच आता मला कुणाचे ऐकण्याची काही अशी हिंमतच राहिली नाही, सगळ्यांना उत्तरं देऊन देऊन खरंच मी दमले. आणि कलाच्या डोळ्यात पाणी येते. तर कला ही झोपायला जायला निघते, तर अद्वैत लगेच तिचा हात धरतो. कला मागे वळून पाहते आणि परत अद्वैतच्या हातातून आपला हात काढून घेते आणि झोपायला निघून जाते आणि झोपते. तर अद्वैत तिच्याकडेच पाहत असतो आणि विचारात पडतो. त्यानंतर इकडे रजनी ही किचनमध्ये असते. तर सोहम हा खूप चिडलेला असतो, फोनवर बोलत येत असतो, कारण त्याचे मित्र त्याला ट्रिपला यायला बोलवत असतात.
परंतु तो त्या मित्रांना म्हणतो की माझ्या येण्या आणि जाण्याने काही फरक नाही, तुम्हाला जायचे असेल तुम्ही जाऊ शकता, मला नाही यायचे. तर रजनी ते सर्व पाहून विचार करते की सोहमची इतकी चिडचिड का होत असेल, नक्की याचे काय बिनसले, हा तर असा कधीच वागत नाही. तेव्हा रजनी लगेच सोहमला आवाज देते. तर सोहम जोराने म्हणतो की काय आहे? तर रजनी म्हणते की अरे तुझ्या बाबांसाठी मी जरा हळदीचे दूध केले, मग तुला सुद्धा देऊ का? तर सोहम रागानेच काही नको असे म्हणतो आणि रूममध्ये निघून जातो. तर रजनी विचार करते की याला आत्ता जर मी काही विचारले तर तो आणखीन रागावेल, त्यामुळे आत्ता काही याला बोलायलाच नको, जरा शांत झाल्यावर मगच बघू. त्यानंतर इकडे अद्वैत विचार करतो की नेमकं कलाला काय झाले असेल, आत्ता तर मिलीला काहीच बोललो नाही, जे बोललो ते नेहमी साधे आणि सरळच होते, मग नेमकं हिला काय झाले असेल? या आती आगाऊला नेमकं हल्ली काय झाले तेच कळत नाही. एकतर अंगावरच येते आणि नाहीतर डोळ्यातून पाणी काढते, एकतर हे टोक नाहीतर ते टोक, पण आता तिच्या डोळ्यामध्ये पाणी का होते आणि आता ती खरंच रडत होती. म्हणून अद्वैत विचार करून दरवाजा लावून घेतो आणि बेडवर येऊन विचार करतो की ती डिझायनर श्रेया ती तर म्हणत होती खरंच घरात काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि इकडे या अति आगाऊचे सुद्धा काहीतरी बिनसले. करेक्ट, हे गणित तर अगदी फिट बसते, म्हणजे डिझायनर ही खरेच आहे, हे नक्की असेच असू शकते, पण नेमकं काय झाले असेल असा विचार करत असतो. त्यानंतर इकडे रजनी सुद्धा सोहमचाच विचार करते की सोहमला नक्की असे काय झाले असेल, तो इतका का भडकलेला असेल, मी त्याचे रूम आवरत होते तेव्हा सुद्धा असाच तो माझ्याशी वागला, हा मुलगा केव्हाही माझ्याशी असे वागलेलं नाही. आणि तेवढ्यात सोहम दरवाजात येतो. सोहम रडत असतो. तेव्हा रजनी विचारते की अरे सोहम, काही हवं आहे का तुला, तुला भूक लागली का? तेव्हा रडतच सोहम म्हणतो की आई सॉरी. रजनी विचारते की अरे काय झाले? तर सोहम म्हणतो की अगं आई, मी तुझ्यावर चिडलो, तू माझ्यावर ओरडली का नाहीस? तेव्हा रजनी त्याला प्रेमाने जवळ घेते आणि ठीक आहे तू शांत हो, कधी कधी होते असे, गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नसतात, आभाळ कधी कधी भरून आल्यानंतर सुद्धा मन उदास वाटते आणि तू तर कलाकार आहेस म्हणून संवेदनशीलता, हळवेपणा हा तुझ्या स्वभावात असणारच. मग मला सांग की तुला काही टेन्शन वगैरे नाही, सर्व काही व्यवस्थित सुरू आहे ना? सोहम तर हो म्हणतो. तर रजनी विचार की तो तुझा मित्र कोण केतन, त्याच्याशी तर तू भांडला नाहीस ना? सोहम नाही म्हणतो. तर रजनी म्हणते की अरे कित्येक दिवस झाले तो आपल्या घरी आलेला नाही, तू त्याला घरी बोलावू. आणि तो हॉस्टेलला राहणारा तुझा मित्र वरुण तो काय करतो आता असे विचारते. सोहम म्हणतो की आई सोडले मी त्याला आता. तर लगेच रजनी विचारते की अरे ती जान्हवी ती काय करते आता? तेव्हा सोहम म्हणतो की आई मला कोणीही काही केलेले नाही. आणि हळूच म्हणतो की आई आपल्या असण्या किंवा नसण्याचा कुणाला जर काही फरकच पडत नसेल तेव्हा मात्र आपण काय करायचे? तेव्हा रजनी म्हणते की मग त्या व्यक्तीपासून लांबच राहायचे. तर सोहम म्हणतो लांबही राहत नसेल तर? तेव्हा रजनी म्हणते की का रे कुणाविषयी बोलतो? तर लगेच सोहम हा सावरतो आणि कुणाबद्दल नाही, मी तुला सहज विचारले असे तो रजनीला उत्तर देतो. आणि घड्याळात बघून तो लगेच आईला म्हणतो की मला एक काम आहे, मी लगेच येतो असे बोलून सोहम जायला निघतो. तर रजनी त्याला थांबवते.
आणि विचारते की सोहम, तू कुणाच्या प्रेमात तर नाही ना पडला? तेव्हा सोहम म्हणतो की आई, काही काय हे तुझे नेहमीचे हेच प्रश्न आहे, असे काही नाही. आणि लगेच तो बाहेर निघून येतो. बाहेर आल्यानंतर विचार करतो की नेमकं मला काय होते, मी खरंच प्रेमात तर पडलो नाही ना? त्यानंतर सकाळ होते तर अद्वैत तयार होऊन फ्रेश होतो आणि आरशामध्ये तो बघत असताना विचार करतो की आती आगाऊ सकाळपासून कुठे दिसली नाही, रात्री तर वस्कानी अंगावर येत होती, मारकी म्हैस म्हणून तो स्वतःलाच हसतो. अगदी परफेक्ट मला सुचले. आणि त्याच्या लक्षात येते की काल मी हिला डिझाईनचे टार्गेट पूर्ण करण्यासाठी सांगितले होते, रात्री तर रेगोटे ओढताना ती मला दिसली नाही, आता कसे पकडले, कोणताही मेल आला नाही म्हणून खरे आता ट्रॅप झाली आणि आता हा ट्रॅप मी आवळून आणखीन घट्ट करतो. शब्बास चांदेकर. आणि काय मी स्वतःलाच चांदेकर का म्हणतो असे मनाशीच म्हणतो आणि लगेच सोनिकाला फोन करतो आणि विचारतो की काय काय झाले डिझाईनचे, आली की नाही तुमची डिझाईन? तेव्हा सानिका म्हणते की हो सर, केव्हाची आलेली आहे, पण श्रेया असे म्हटली की तिला थोडेसे चेंजेस करायचे आहे म्हणून, त्यामुळे तिने जरा होल्ड करण्यासाठी सांगितले आणि ही माझ्या समोरच आहे. तर आधीच विचारतो अजून किती वेळ आहे म्हणून, मग डिझाईन आली होती तर तुम्हाला लगेच अपडेट का केले नाही? तेव्हा सानिका म्हणते की सर मी करणारच होते, पण मी तुम्हाला देणार आणि ती रिजेक्ट होणार आणि परत रिवार्ड, त्यामुळे मी म्हटले. तर आदित म्हणतो की ठीक आहे, मी ऑफिसलाच येतोय असे बोलून फोन ठेवतो आणि विचार करतो की आती आगाऊने डिझाईन पूर्ण कधी केली असेल, काल रात्री मी झोपल्यानंतर हिने काही काम केले असेल का, असे तर मला वाटतच नाही, पण ती डिझायनर नक्की खरेच आहे ना, असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येत असतात. तेवढ्यात अंजू येते आणि अंजू ही अद्वैतला म्हणते की अद्वैत साहेब, खाली सर्वजण तुमची नाश्ता करण्यासाठी वाट बघतात, आजोबांनी तुम्हाला बोलवण्यासाठी सांगितले. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तू हो पुढे. तर अंजू बाहेर जाते. तेव्हा कला सर्वांना वाढत असते तर अद्वैत येऊन बसतो. तेव्हा रजनी म्हणते की अगं कला, तुझा नवरा खाली आला नाश्ता करण्यासाठी, तू त्याला सुद्धा वाढ. तेव्हा कला म्हणते की हो रजनी मॅडम, आणि अंजूला सांगते की अद्वैत साहेबांना जे लागते ते वाढ. तर अंजू विचारते की अद्वैत साहेब मी तुम्हाला काय देऊ? तर अद्वैत विचार करतो की आता ही हिचे कोणते नवीन नाटक, हिच्यामुळे मी सध्या ओट्स वगैरे काही खात नाही, पोहे उपमा धपाटे हे सर्व खातो मी आजकाल, मग ही मला एकट्याला का वाढत नसेल? तर अंजू विचारत असते की अद्वैत साहेब मी तुम्हाला काय देऊ? तर लगेच अद्वैत म्हणतो की एक सेकंद. अंजू आणि कलाला म्हणतो की तू मला ब्रेकफास्ट का देत नाही? तेव्हा कला म्हणते की एरवी अंजू सुद्धा सर्वांना ब्रेकफास्ट वाढत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की अंजू देते ती गोष्ट वेगळी, पण आता ती वाढते का? आता तर तू सर्वांना वाढते, मग सगळ्यांना वाढते, मला का वाढत नाही, हो की नाही अंजू? तर अंजू हो बोलते. तर आबांना गालातल्या गालात हसू येते. सरोज मात्र हे सर्व पाहतच असते. तेव्हा कला म्हणते की अरे आपण नाश्ता करण्यासाठी बसतो तेव्हा कोणी वाढले हे महत्वाचे नसते, आपल्याला नाश्ता मिळाल्याशी घेणे देणे आहे, हो की नाही अंजू? अंजू सुद्धा हो बोलते. तर अद्वैत तिला म्हणतो की तू का हो हो करतेस, आता तर तू ब्रेकफास्ट वाढत नाही ना? तर अंजू नाही म्हणते. तर अद्वैत रागाने परत कलाला म्हणतो की तुम्हाला ब्रेकफास्ट का वाढत नाही? तेव्हा कला म्हणते की आजच नाही, आजपासून तुला कायम अंजूच ब्रेकफास्ट वाढेल. तर अद्वैत तिला म्हणतो की याला काय अर्थ, प्रत्येक वेळेस मी तुझाच हट्ट पूर्ण करायचा का? तेव्हा कला वाटते की जे वाटते तेच खरे राहते असे तुला वाटते, समोरचा याने काय विचार करतो याला तुला काय फरक पडतो? रजनीला सुद्धा हसू येत असते. तेव्हा अद्वैत रागाने अंजूला आवाज देतो. तेव्हा कला म्हणते की अंजू त्याच्यासमोर त्याचा नाश्ता ठेव. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक सेकंद, अगोदर मी अंजूला बोलावले होते, मग अगोदर तिच्याशी मी बोलणार. आणि अंजूला म्हणतो हे ब्रेकफास्ट मला नको, हे घेऊन जा. लगेच कला म्हणते की अगं का उचलतेस, आता इथून पुढे तूच त्याला ब्रेकफास्ट द्यायचा. तेव्हा अंजू पुन्हा ते ताट तेथेच ठेवते. तर अद्वैत म्हणतो की मी नकोय म्हटलो, उचलते. त्यावरती कला म्हणते की अरे तू नाश्ता करण्यासाठी येथे आला, मग खा. आणि अंजूला परत तो डिश तेथे ठेवण्यासाठी सांगते. त्यावर अद्वैत म्हणतो की नाही उचल, मी हे खाणार नाही. तर लगेच अद्वैत म्हणतो की मला तर भूक खूपच लागलेली आहे आणि खरेनी जर वाढले तरच मी खाईन असे म्हणतो. तर सर्वजण अद्वैतकडेच पाहू लागतात. सरोजला मात्र खूप राग येत असतो. आबा आणि रजनीला तर हसू येते. त्यानंतर इकडे दिनकर काही हिशेब करत असतो. संगीता विचारते की व्यवस्थित जुळला का हिशेब? तेव्हा दिनकर नाही म्हणतो. तर संगीता म्हणते की अरे देवा, उद्या तर बँकेचा हप्ता भरायचा, मग कसे होणार? तर दिनकर म्हणतो की सर्व गणिती जुळून बघितले परंतु पैसे कमीच पडतात. तेव्हा संगीता म्हणते की माझ्याकडे जी काही मोड होती ती सर्व मी तुम्हाला दिली, मग आता काय करायचे म्हणून संगीताला टेन्शन येते. तर दिनकर म्हणतो की बघूयात की काय होते ते, करू काहीतरी. तर संगीता म्हणते की असे म्हणून कसे चालणार? आणि तेवढ्यात तिच्या लक्षात येते की काजू तर काम करते, मग तिचे काही पैसे असतील. लगेच ती दिनकरला सांगते. दिनकर म्हणतो की अगं संगे काय बोलतेस, आपल्या मुलीकडे आपण पैसे मागायचेत का? आणि ते पण तिच्या पहिल्या कामाचे, कसे वाटेल तिला ते, तिच्या पहिल्या म्हणजे पैशाला हात लावायला नको. तर संगीता म्हणते की पण काय करणार, वेळच आपल्यावर तशी आली आणि हा सर्व माझाच मूर्खपणा आहे, माझ्यामुळेच ही तुमच्या सर्वांवर वेळ आली, पण काही झाले तरी आता ही वेळ तर आपल्याला संपवावीच लागेल. दिनकर म्हणतो की हो, काहीतरी करावे लागेल आणि ते खरेच आहे. तर संगीता म्हणते की हो, काजल खरंच माझी किती गुणाची आहे, अगदी कलाच्या पायावर पाय ठेवून आपली अडचण लक्षात घेऊन आपल्याला मदत करते. तर दिनकरच्या लक्षात येते की हो, खरंच काजलने आपल्याला खूप हातभार लावला, पण ती अजून का झोपली असेल इतका वेळ, असे संगीताला विचारतो. उठली का नसेल, तिला तर कामावर जायचे असेल. तेव्हा संगीता म्हणते की हो खरंच ना, माझ्यासुद्धा लक्षात नाही आले तिला उठवायचे, म्हणून संगीता तिला बघण्यासाठी रूमकडे येते. त्यानंतर इकडे कलाही सर्वांना नाश्ता वाढत असताना अद्वैतला म्हणते यापुढे नाश्ता तर काय, जेवण सुद्धा तुला अंजूच वाढेन. तेव्हा रजनी म्हणते की अरे दोघे सुद्धा थांबा, अद्वैत मी वाढते तुला. अद्वैत तर हट्टालाच पेटलेला असतो की मी खाल्ले तर खाईन खरेंच्याच हाताने, म्हणजे खाणार मी माझ्या हाताने, पण मुद्दा आहे रजनी काकी तू वाढते किंवा अंजू वाढते, पण ही कला मला का वाढत नाही? आणि हे सर्व पाहून सरोज विचार करते की हे सर्व काय सुरू आहे. तर नैना हे सर्व पाहून मनात म्हणते की खरंच कला तर खूपच नाटकी आहे. ब्रेकफास्ट या छोट्याशा गोष्टीवरून इतके का भांडायचे? तेव्हा आबा म्हणतात की अरे तुमचे काय चाललंय? तर लगेच कला सांगायला लागते. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की नाही, प्रत्येक वेळेस मी तुला नाही बोलून देणार. आणि आबांना म्हणतो की आबा, जेव्हा जेव्हा माझे चुकते तेव्हा तेव्हा तुम्ही मला सांगता, मी तर तुमचे ऐकतो, मग आता तुम्हीच बघा आता कुणाची चूक आहे तर ही सर्वांना वाढते, मला वाढत नाही. तर कला लगेच म्हणते की कोणीतरी नाश्ता दिल्याशी मतलब आहे ना. तर लगेच अद्वैत तिला म्हणतो की तू माझ्या घरात आल्यापासून सर्व कामं ती स्वतःकडेच घेतली ना, पण ॲक्च्युली मी तुला सांगतो की तू एक नंबरची आळसी आणि कामचुकार आहे. त्यावरती कला म्हणते की काय रे, तुला हे सर्व बोलताना जरा सुद्धा लाज वाटली नाही का? तेव्हा अद्वैत म्हणतो की काय आहे ते दिसते ना समोर. तर कला म्हणते की अरे दिवसभर मी येथे काम करते त्याचे काय? तेव्हा अद्वैत म्हणतो की दिवसभराचा मुद्दा नाही, आता तू काम करतेस ना, मग काम करत असेल तर हे सुद्धा काम करायलाच हवे, एक नंबरची आळशी आहेस तू. तेव्हा कला रागाने म्हणते की चांदेकर हे बघ, मला खरंच तुझा खूप राग येतो. तर अद्वैत तिला म्हणतो की मग मी तुला घाबरू का? तेव्हा सरोज म्हणते की अरे अद्वैत, तुला तर जाण्यासाठी उशीर होतो, मग खा गुपचूप. तरीसुद्धा अद्वैत म्हणतो की नाही, जर मला खरेनी वाढले तरच मी खाणार, नाहीतर मी नाही खाणार, मी बाहेर जाऊन सुद्धा उपाशी राहीन, जर तिने वाढले तरच मी खाईल, असे स्पष्ट शब्दात म्हणतो. तर सरोजला आणखीन राग येतो. तेव्हा कला ही सरोज जवळ येते आणि हळूच म्हणते की सरोज मॅडम, मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करते, पण तुमचाच मुलगा हा ऐकत नाही, मग ते तुम्हीच पाहून घ्या. तेव्हा सरोज लगेच अद्वैतला विचारते की काय रे, का असे वागतोस तू? असे पोरकटपणे वागण्यासाठी लहान आहेस का तू? आणि अंजूला तो डिश पुन्हा अद्वैत समोर ठेवण्यासाठी सांगते. तर सरोज अद्वैतला म्हणते की गुपचूप खायचे, मला कुठलेही कारण नकोत. तर इकडे संगीता काजलच्या रूममध्ये येते आणि बघा कशी ढाराढूर झोपली. नव्याची नवलाई 9 दिवस असते असेच म्हणतात. आणि काजलला ती आवाज देऊन उठवायला लागते, तुला कामाला जायचे नाही का? असे खाडे करून नाही चालत. म्हणून तिच्या अंगाला जेव्हा हात लावते तर तिला कळते की काजूला खूप ताप भरलेला आहे, अंग पूर्ण तापेने तापलेले आहे. तेव्हा संगीता म्हणते की अगं आवाज तर द्यायचा, त्यामुळे आता तू कामावर जाऊ नको, निवांत झोप. तर काजल म्हणते की नाही ग आई, कामावर जावे लागेल. तेव्हा संगीता म्हणते की नाही, आजारी कोणी सांगून पडते का, तू झोप, मी तोपर्यंत तुला चहा खारी घेऊन येते आणि ते घेऊन तू जरा आराम कर. आणि संगीता बाहेर जाते. त्यानंतर इकडे आबाही सर्वांसमोर सरोजला म्हणतात की हे बघ, यावेळेस मी अद्वैतची बाजू घेतो, अद्वैत बरोबर आहे. कला दररोज ही अद्वैतला नाश्ता द्यायची, मग आजच तिने अद्वैतला का नाश्ता दिला नाही? आणि कलाला म्हणतात की कला, मी मगाशपासून बघतो की तू जे काही करते हे सर्व मुद्दामून करते असे स्पष्ट होते, कारण तू आम्हाला सर्वांना वाढते आणि अद्वैतलाच वाढत नाही, हे काही चालणार नाही. आणि अंजूला म्हणतात ते ओट्स वगैरे सर्व काही आतमध्ये घेऊन जा आणि कलाला अद्वैतला पोहे वाढण्यासाठी सांगतात. तेव्हा हो आजोबा करून कलाही रागाने अद्वैतला पोहे वाढते. तर अद्वैत इतका खुश होतो आणि एस बोलून लगेच खायला बसतो आणि आबांना म्हणतो की बघितलेस ना आबा, प्रत्येक वेळी असे बरं झालं तुम्ही मध्ये बोललात. तेव्हा सरोजला तर राग येतो आणि रजनीला हसायला येते. तर आबा म्हणतात की हे बघ अद्वैत, मी काही तुझी बाजू घेत नाही, जे काही आहे ते आत्ता चालले म्हणून बोललो. आणि आबा कलाला सुद्धा म्हणतात की कला, तू सुद्धा आता ऐकून घे की नवरा बायको म्हटल्यानंतर भांड्याला भांडं हे लागणारच. परत तुमच्या खोलीतील ही भांडणं इकडे डायनिंग टेबलवर आणायची नाही, समजले का? ही चांदेकरांची सिस्टीम नाही. तर कला म्हणते की हो आजोबा, आणि सॉरी सुद्धा म्हणते. तेव्हा मात्र सरोज कलाकडे बघत म्हणते की एखादी गोष्ट ही स्वतःच्या बाजूने चव्हाट्यावर कशी आणायची हेच हिला जास्त कळते. तर अद्वैत खुश होऊन नाश्ता करत असतो. तर कला विचारत असते की हे सर्व घडल्यानंतर आता मला काय ऐकून घ्यावे लागणार हे माहिती नाही, म्हणून कलाला अद्वैतचा राग येतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही संगीताला फोन करते आणि आई 2 दिवसात हप्ता भरण्याची वेळ आहे. तर संगीता म्हणते की हो ग, ती जुळवाजुळवी चालली पण हप्त्यासाठी काही पैसे पूर्ण होत नाही. तर कला लगेच सानिकाला फोन करते आणि सानिका मला डिझाईनचे काही पैसे मिळतील का असे विचारते. तेव्हा सानिका म्हणते की सरांनी अकाउंटला 4 दिवस सुट्टी दिलेली आहे, मलाच माझे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही. मला अद्वैत सरांचा फोन आला होता, तुम्ही मला डिझाईन्स नाही दिली तरी सुद्धा मी सरांना सांगितले की तुम्ही मला डिझाईन्स दिली. तर कला लगेच म्हणते की तुम्हाला समजून घेतल्याबद्दल खूपच thank you. माझ्या वागण्याचा तुला कुठल्याही प्रकारचा त्रास होईल किंवा तू अडचणीत येईल असे मी काही करणार नाही. आणि कला फोन ठेवते तर अद्वैत तिच्या मागे असतो आणि हे सर्व बोलणे ऐकून तो कलाला विचारतो तुझे नेमकं काय चालले. तेव्हा कलाला तर काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तर पुढे आता काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.